नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आलेलो आहोत कैलास गार्डन, पुणे सातारा रोडवर आहे कैलास गार्डन आणि कैलास भेळ या दोन्ही ठिकाणांवर. आता आपण इथले सर्व पदार्थ पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे कैलास गार्डनचेही पदार्थ मी इथे सुरुवातीला दाखवलेले आहेत आणि कैलास भेळचेही पदार्थ दाखवलेले आहेत. कैलास गार्डनमध्ये पिठलं भाकरीसाठी स्पेशालिटी आहे त्यांची आणि दुसरं जे आहे ते कैलास भेळ. हे दोन्हीही 1975पासून इथे स्थित झालेले आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता, इथे मिठाईपासून पानांपासून सर्व पदार्थ एकाच ठिकाणी कैलास भेळमध्ये आपल्याला अवेलेबल होतात. शिवाय टॉईज वगैरे देखील इथे मिळतात. मी आता दाखवते तुम्हाला. इथे के के पेढामध्ये पेढे, गुलाबजाम, बर्फीचे निरनिराळे प्रकार, सगळं काही, कलाकंद, तुम्हाला हव्या त्या प्रकारची मिठाई इथे इझिली अवेलेबल होते. म्हणजे कोणताही प्रवासी कोणत्याही मार्गाने इकडे किंवा तिकडे जाणारा, पुण्यापासून साताऱ्याकडे किंवा साताऱ्यापासून पुण्याकडे जाणारा, त्याला कोणताही पदार्थ इथे त्याला हवा असलेला इझिली अवेलेबल होतो. चिक्कीपासून ते पाहू शकता इथे सायन्स ॲट होमचा काउंटर आहे. पहिला काउंटर जो होता तो कॉफी आणि याचा कोल्ड कॉफीचा वगैरे होता. नंतर आता आपण इथे पुढे आलेलो आहोत. आतमध्ये ही गर्दी जी पाहू शकताय तुम्ही, ही गर्दी 12ही महिने यापेक्षाही दुप्पट असते. आत्ता अगदीच संध्याकाळी 7ची वेळ आहे. आता खरं तर गर्दी वाढायची वेळ आहे. पाहू शकता टॉईज काउंटर देखील होतं. आता आपण मेन काउंटरकडे आलेलो आहोत. इथे हे जे ड्राय चिवड्याचे प्रकार हे देखील मिळतात की जे प्रवाशांना सहज इझिली अवेलेबल होतात प्रवासामध्ये खाण्यासाठी वगैरे. आता इथे या काउंटरच्या वरच्या बाजूला सगळे पदार्थ यांच्याकडे जे अवेलेबल आहेत त्याचे रेट्स आणि काउंटर नंबर असं डिटेलमध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे प्रवाशांना ते इझी जातं, सहज सापडतं त्यांना. आता पहिला काउंटर जो आहे तो पाणीपुरी, मसालापुरी, शेवपुरी वगैरे या चाटच्या पदार्थांचा आहे. दुसरा पावभाजी, ब्रेड बटर, सँडविच आणि पिझ्झा बर्गर याचा आहे. नंतर तिसऱ्या ह्याच्यावर भेळ, चौथ्या ह्याच्यावर फरसाण, नंतर ओली भेळ या सगळ्या गोष्टी मिळतात. लसूण शेवपासून इथे सगळं अवेलेबल आहे. स्वीट काउंटरला तुम्हाला गुलाबजाम, जिलेबी, नंतर महाराष्ट्रीयन जे नाश्त्याचे पदार्थ आहेत, पोह्यापासून, उपमापासून शिरा वगैरे, वडा रस्सा, वडापाव, कांदा भजी, मिसळपाव वगैरे सगळं तुम्हाला इथे इझिली मिळतं. शिवाय फास्टिंगचेही साबुदाणा खिचडी आणि हे वडा हे देखील आहे. साऊथ इंडियनचं देखील 6वं काउंटर आहे. तिथे डोशापासून ते उत्तप्पापासून इडलीपर्यंत सगळं काही मिळतं. चहाचं काउंटर जे आहे तिथे चहा, कॉफी, मिल्क म्हणजे दूध, कोल्ड्रिंक आणि बोर्नविटा या सर्वांसाठी, या 7 काउंटर्ससाठी, 6-7 काउंटरसाठी सगळीकडे तुम्हाला सेल्फ सर्व्हिस आहे. तुम्हाला स्वतः काउंटरवर जाऊन बिल घेऊन कुपन, पैसे देऊन कुपन घ्यावं लागतं आणि त्यानंतरच तुम्हाला हे पदार्थ मिळतात. जिलेबीचं तुम्हाला इथे पाहू शकता, जिलेबीची एक स्पेशल काउंटर आहे. तिथे तुम्हाला साजूक तुपातली गरम जिलेबी मिळते. आजचा जो स्पेशल या सगळ्या व्यतिरिक्त 7 काउंटर्स व्यतिरिक्त वेगळा आजचा जो काही मेनू असेल तो स्पेशल एका बोर्डवर लिहिलेला असतो आणि तो त्या रेटला सर्व केला जातो. आता इथे पाहू शकता तुम्ही गर्दी आता जशी संध्याकाळची वेळ होत चालली आहे तसं बरीचशी लोकं आता येत आहेत आणि गर्दी वाढत चालली आहे. आता आपण प्रत्येक काउंटरला भेट देतो आहे. हे पहिलं काउंटर पाणीपुरी आणि चाटचं. इथे चाट सर्व केलं जातं. प्रत्येक गोष्टीसाठी वेगळे काउंटर्स आहेत.
सैंडविच कितने टाइप का है आपके पास? 3-4 प्रकार का. ओके. बर्गर भी है. ओके. और पिज़्ज़ा कितना टाइप का है? एक ही है ना? ओके.
इथे फक्त सुकी भेळ मिळते. ओली भेळचं काउंटर 4 नंबर. महाराष्ट्रीयन स्नॅक्स, मिसळ, वडापाव आणि भजी हे देखील इथे अवेलेबल आहे.
मिसळ आणि वडापाव आणि भजी. भजी किती प्रकारचे आहेत? भजी किती प्रकारचे आहेत? एक प्रकार. ओके. कांद्याचे फक्त. बरं, आणि बटाटा भजी नाही मिळत? फक्त कांदा भजी. ओके.
साऊथ इंडियनचं काउंटर आहे. इथे देखील इडली उपमा, सॉरी इडली उत्तप्पा आणि डोसा, उडीद वडा, सांबार, तुम्हाला हवे ते सर्व पदार्थ इथे साऊथ इंडियन मिळून जातात. चहा कॉफीचं जे काउंटर आहे आता जवळजवळ 7:30-8 वाजत आलेत, पण तरी देखील पितळेच्या या मोठ्या भांड्यामध्ये देखील आत्ता चहा उकळत आहे आणि शिवाय त्या किटलीमध्ये देखील दुसऱ्या गॅसवर दुसरा चहा उकळत आहे आणि तो आत्ता देखील रात्री संध्याकाळी 8 वाजता तो सर्व केला जातो आहे. एवढे प्रवासी आत्ता इथे अवेलेबल आहेत. एवढीच वर्दळ इथे एनी टाईम पाहायला मिळते. स्वीट काउंटरला आलेलो आहोत आता आपण. ढोकळा, गुलाबजाम, जिलेबी, मघाशी जे लिहिलं होतं काउंटरवर तिकडे, तर ही स्पेशल जिलेबी जी साजूक तुपात बनवली जाते आणि क्रिस्पी जिलेबी असते ही, आणि ही अशाच पद्धतीने सर्व केली जाते गुलाबांच्या पाकळ्यांसह. 60 रुपयाला हे एक पॅक असतं. पाहू शकता SBTP, vada pav, भेळ, ओली भेळ आणि जिलेबी सर्व केलेला आहे. या इतक्याच छान पद्धतीने हे सगळे पदार्थ इथे सर्व केले जातात. आता कैलास भेळच्या आपण बाहेर आलेलो आहोत आणि आता इथे पाहू शकता हा जो बाहेरचा परिसर आहे तो किती मोठा आहे.
1975मध्ये यांनी सुरुवात केली होती कैलास भेळमध्येच जेवण आणि नाश्त्याची. पण त्यानंतर इथे भरपूर क्राऊड व्हायला लागला आणि जेवण आणि नाश्ता एकत्र देणं अशक्य झालं. त्यामुळे मग नंतर त्यांनी कैलास गार्डनची स्थापना केली आणि कैलास गार्डनची स्थापना तिथे स्पेशली जेवणासाठी केली की जिथे बेसन भाकरी आणि इतरसुद्धा पदार्थ मिळतात, मसाले भात वगैरे. आता आपण तिथेच जाऊन प्रत्यक्ष पाहूयात की कैलास गार्डनमध्ये आता काय सर्व केलं जातं आणि ते कशा पद्धतीने सर्व केलं जातं. कैलास गार्डनमध्ये बॅक साईडला आहे हे, बरोबर पाहू शकता. इथून आतमध्ये आल्यानंतर इथे घर आहे, जे ओनर आहेत त्यांचं. याच्या पुढे कैलास भेळ घराच्या पुढे आणि ही बॅक साईडला कैलास गार्डन. इथे आता जर आपण आलो तर इथे पाहू शकाल छान असं छोटं गार्डन आणि थोडंसं डेकोरेशन असं केलेलं आहे एंट्रन्सलाच. छोट्या मुलांसाठी गाड्या उपलब्ध आहेत ज्या भाड्याने दिल्या जातात मुलांना खेळण्यासाठी वगैरे. आईवडील जर आतमध्ये जेवत असतील तर मग मुलं किंवा वेटिंग एरियामध्ये असतील तर मग मुलं इथे याचा वापर करू शकतात. भाज्या देखील इथे जवळच्याच गावांमध्ये ज्या काही भाज्या असतात, फ्रेश फळं आणि भाज्या या इथे इझिली अवेलेबल होतात. म्हणजे इथे बाहेर ठेवलेल्या असतात की जेणेकरून कस्टमर्सना जर काही हवं असेल तर त्यांना ते इथून घेता येतं. तर इथे ज्ञानसंपदा बुक एजन्सीचं पुस्तकं, कादंबऱ्या सगळं अवेलेबल आहे इथे. भरपूर पुस्तकं आहेत इथे, तुम्हाला हवी ती पुस्तकं इथे अवेलेबल होऊ शकतात त्यांच्या फोन नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर. त्यानंतर अगदी निरनिराळ्या अगदी खूपच पुस्तकांचं व्हरायटी आहे इथे. अन्नपूर्णा महिला गृह उद्योगचं लोणची, हळदीचं लोणचं, गोड आंबा लोणचं, गोड लिंबाचं लोणचं, कडधान्य, सरबतं, सगळं A to Z सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. वेटिंग एरियामध्येच या सगळ्या गोष्टी इथे ही काउंटर्स अवेलेबल करून दिलेली आहेत.
कैलासवाल्यांनीच, कारण वेटिंग एरियातल्या लोकांना देखील याचा फायदा होतो की वेटिंग करेपर्यंत या सगळ्या गोष्टी त्यांना पाहून त्यांना जर हवं असेल तर हे पर्चेस देखील त्यांना करता येतं. शिवाय रोजचे येणारे जाणारे जे कस्टमर असतात ते देखील इझिली या गोष्टी त्यांच्या गरजेनुसार घेऊन जाऊ शकतात. पाहू शकता तिखट मिरचीपासून ते हळदीपर्यंत, शेंगदाणे, सगळं आवळा कँडी, सगळं काही इथे अवेलेबल आहे. गूळ, अगदी बेसिक गरजेच्या बऱ्याचशा गोष्टी इथे अगदी इझिली अवेलेबल करून दिलेल्या आहेत. सांडगे मिरची जी आपण भरून मिरची करतो ती, कुरडया, पापड, शेवया आणि सर्व प्रकारचे मसाले, गरम मसाला, चाट मसालापासून सर्व. आणि त्याच्या पुढे इकडे ज्या काही पझल्स किंवा गेम्स हे देखील इथे ठेवलेलं आहे विक्रीसाठी. किचनमधल्या देखील बऱ्याच गोष्टी इथे अवेलेबल आहेत. ब्रश, पझल्स आहेत. आता इकडे वेटिंग एरिया, वेटिंग एरियानंतर एक पानाचं पान शॉप आहे. त्या पान शॉपमध्ये भरपूर व्हरायटी आहे पानांची आणि शिवाय एकदम स्वस्त दरात 40 रुपयांमध्ये अतिशय व्हरायटी, खूप छान व्हरायटी मिळते इथे पानांची. मगई, नंतर पिस्ता फ्लेवरचं मलाई पान, स्पेशल मसाला पान, चॉकलेट पान पाहू शकता आणि ब्लूबेरी पान. शिवाय खालच्या ज्या व्हरायटी आहेत त्या देखील संपलेल्या आहेत आत्ता. इतर गोष्टी देखील बऱ्याचशा इथे कँडीज, चिक्की वगैरे सगळं अवेलेबल आहे. म्हणजे या एवढ्याच भागामध्ये पुढचं जे कैलास भेळ आहे आणि मागचं हे कैलास गार्डन या एवढ्या मोठ्या परिसर आहे की ज्यामध्ये त्यांनी जवळजवळ सर्वच गोष्टी लोकांना अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण पानाचं इथे पाहू शकता, पानाची इथे भांडी वगैरे देखील आहेत अवेलेबल. नंतर कोल्ड कॉफीचं हे सेशन आहे सगळ्यात पहिलं. इथे कोल्ड कॉफी, नंतर आईस गोळा देखील मिळतो. जेवल्यानंतर जर कोणाला हवं असेल तर इझिली कोणीही इथे याचा आस्वाद घेऊ शकतो. नंतर इथे पुढे गेल्यानंतर आईस्क्रीम काउंटर देखील आहे. इथे पॉट आईस्क्रीमचे भरपूर फ्लेवर्स अवेलेबल आहेत. चॉकलेटपासून पिस्ता, मँगो सर्व काही फ्लेवर्स इथे अवेलेबल आहेत. आता आपण हॉटेलकडे जाऊयात. हॉटेलचा एंट्रन्स पाहू शकता. आतमध्ये ऑलरेडी 8, 7:30, 8चीच वेळ आहे, पण लोक ऑलरेडी इथे जेवायला बसलेले आहेत. वेटिंग एरियाचा वापर शक्यतो गुरुवार, शनिवार आणि रविवारी जास्त होतो, कारण या दिवसांमध्ये या 3 दिवशी जास्त गर्दी असते. एंट्रन्सलाच पाहू शकता वॉश बेसिन आहे. नंतर इथे एंट्रन्सला या काउंटरच्या इथेच आपल्याला मेनू लिहिलेला दिसेल. 2 थाळ्या इथे अवेलेबल असतात. आणि इथलं एक वैशिष्ट्य म्हणजे इथे प्रत्येक गोष्ट तांब्याच्या भांड्यांमध्ये सर्व केलं. मॅक्सिमम भांडी तांब्याची आहेत. पाहू शकता आणि किती स्वच्छ आहेत ती भांडी. काउंटर आहे हे मेन काउंटर. इथे कैलास स्पेशल थाळी 250 आणि बेसन भाकरी 240 अशा 2 पद्धतीच्या थाळ्या आहेत. आणि या व्यतिरिक्त रोज भाजी चेंज होते. पातळ भाजी, 2 भाज्या असतात, कोशिंबीर असते आणि भजीचा कोणताही प्रकार असतो. तर तो आज काय आहे तो मेनू तिथे लिहिलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता पाहू शकता थोडी हळूहळू गर्दी आता वाढायला सुरुवात झाली आहे. 8 वाजून गेलेत आता.
गरम गरम भाकरी, सुरुवातीलाच शेंगदाणे आणि गूळ टेबलवर तुमच्या आणून ठेवलं जातं. उकडीचे मोदक कैलासचे तुम्हाला तुमच्या ऑर्डरनुसार मिळतात. हे डिशमध्ये सॉरी थाळीमध्ये येत नाहीत. तुमच्या टेबलवर ऑलरेडी गेल्या गेल्याच खरडा, यांचा स्पेशल खरडा, चटणी आणि लोणचं सर्व केलं जातं. पाणी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बिसलेरी घेऊ शकता, अदरवाईज त्यांचं जे पाणी असतं त्यांच्याकडे ते नॉर्मल वॉटर ते आपल्याला तांब्याच्या भांड्यांमध्ये सर्व करतात. तुमचा चॉईस आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. जेवणाची वेळ झालेली असल्यामुळे आता लोकांची यायची सुरुवात झालेली आहे. आज शुक्रवार आहे, त्यामुळे बरीच लोकं आता कम्पॅरेटिव्हली तशी कमी लोकं येतात. गुरुवार, शनिवार, रविवार खूप जास्त गर्दी असते, म्हणजे अगदी 7 वाजल्यापासून. पण शुक्रवार आणि इतर दिवशी शनिवार, रविवार आणि गुरुवार सोडून इतर दिवशी कम्पॅरेटिव्हली कमी गर्दी असते. 2 सेशन्स आहेत तिथे केलेले, 2 पार्ट्स केलेले आहेत या हॉटेलचे. ते दोन्ही पार्ट्स अगदी फुल होतात शनिवार, रविवार आणि गुरुवारी. 11पर्यंत, सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 11पर्यंत यांची वेळ आहे. आता हळूहळू ही जी बाजू आहे ही देखील भरायला सुरुवात होईल. किसन शेठ मिठारे हे याचे मालक आहेत, ज्यांनी 1975मध्ये याची स्थापना केली. पाहू शकता गर्दी वाढली आता. आता इकडचं सेशन पूर्ण फुल झालं आहे, आता लोकं पलीकडे बसायला सुरुवात करतील. भोपळ्याची भाजी आणि कोशिंबीर. गरम भाकरीवर तुपाची धार सोडून ती दिली जाते.
नमस्कार सर.
नमस्कार.
ऋतुराज मिठारे सर आपल्याशी बोलतायत आता. सर, हे किती वर्षांपासून आहे?
मॅडम, आपलं हॉटेल 1975 सालापासून सुरू आहे.
बरं.
आणि
हे जे मागचं जे आहे पिठलं भाकरीचं ते 75 वर्षांपासून आहे?
होय.
बरं.
आणि 75 सालापासून.
75 सालापासून. ओके.
आधी भेळीचं हॉटेल आणि जेवणाचं हॉटेल हे एकत्र होतं.
जे पुढचं आहे ते.
येस.
ओके.
ते एकत्र होतं.
बरं.
पण मग 2002ला आम्ही जेवणाचं कस्टमरही वाढायला लागलं आणि स्नॅक्सचंही कस्टमर वाढायला लागलं. सो आम्ही डिसाईड केलं की स्नॅक्सचं एक वेगळं करायचं आणि जेवणाचं वेगळं करूया, जेणेकरून ज्यांना प्रॉपर लंच किंवा डिनर किंवा दुपारचं जेवण किंवा संध्याकाळचं जेवण करायचं आहे ते जेवायला येतील आणि ज्यांना नाश्ता करायचा आहे ते कैलास भेळला जातील.
वेगळं करूयात. ओके. हं, हं. हं, हं. ओके. बरं. पण मग आता काय काय किती प्रकारच्या डिश तुम्ही सर्व्ह करता? म्हणजे किती प्रकारच्या थाळ्या आहेत आपल्याकडे?
बघा, आपल्याकडे एकच प्रकारची थाळी आहे.
बरं.
थाळीमध्ये साधं घरगुती जेवण आहे.
बरं.
ज्वारीची भाकरी, बेसन, पातळ भाजी, दह्याची कढी, कोशिंबीर आणि एक सुकी भाजी असते.
हं. बरं.
त्यासोबत मसाले भात आहे, सलाड आहे आणि गूळ शेंगदाणा आम्ही ॲज अ स्टार्टर्स म्हणून देतो.
बरं. हे आल्या आल्या सुरुवातीला कस्टमर्सना.
त्यासोबत येस, हे आल्या आल्या कस्टमर जेव्हा टेबलला बसतो.
बरं. आणि हे काय आहे आपलं? तूप.
तूप आहे, म्हशीचं तूप आहे.
बरं. हे अनलिमिटेड तुम्ही बरं.
येस, हे सगळं अनलिमिटेड आहे.
सगळं अनलिमिटेड आहे?
येस, फक्त मोदक आणि सोलकढी अनलिमिटेड नसते, त्याचे एक्स्ट्रा चार्जेसमध्ये येतं ते.
भाकरी म्हणजे भाकरी वगैरे? बरं.
स्वीटमध्ये आपल्याकडे मोदक अवेलेबल आहे, शेवयाची खीर किंवा कॅरमल पुडिंग अवेलेबल आहे.
बरं. बरं.
आणि यासोबत थाळीसोबत खरडा, शेंगदाण्याची चटणी आणि लोणचं हे सुद्धा अवेलेबल असतं.
हं. बरं. बरं. पण मग हे जे मोदक आणि सोलकढी आहे, ही प्रत्येक डिशला असते की ती वेगळी चार्जेबल आहे?
ती वेगळी चार्जेबल आहे.
ओके. आणि हे बाकी आपण जे घेतलेलं आहे ते सगळं अनलिमिटेड आहे?
इतर सगळं काही अनलिमिटेड आहे.
ओके. म्हणजे मसाले भात देखील लोक कितीही खाऊ शकतात.
Yes.
Okay.
आणि जर मसाले भात हवा नसेल आणि जर लोकांना मसाले भातच्या ऐवजी साधा भात हवा असेल तर साधा भात आणि वरणही इथे उपलब्ध आहे, अवेलेबल.
बरं. आहे. ओके. म्हणजे पिठलं आणि भात देखील खाऊ शकतात लोक.
खाऊ शकतो.
ओके. तोही अनलिमिटेड भात?
Yes.
Okay. ठीक आहे. आणि साधारणतः आपला क्राऊड किती असतो? म्हणजे साधारणतः एवढीच गर्दी रोज असते?
नाही, शनिवार, रविवार आणि गुरुवार ह्या 3 दिवशी गर्दी खूप असते.
हं. बरं. बरं.
बाकी इतर दिवस जसे की सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार ह्या दिवशी कस्टमर इतर 3 दिवसांपैकी कमी असतो.
बरं. ओके. मग अशा वेळी तुम्ही पार्सल्स, गर्दी ज्यावेळी असते त्यावेळी मग पार्सल्स वगैरेचं कसं मॅनेज करता?
येस, त्यावेळेस सुद्धा आमच्याकडे तसा स्टाफ आहे.
बरं.
त्यासाठी एक स्टाफ ठेवले, 2 जण आहेत.
वेगळा.
ते पार्सल सुविधा त्यासाठी चालू ठेवण्यासाठी आम्ही ते ठेवलेले आहे.
बरं. बरं. पण आता मगाशी तुम्ही म्हणालात की तुमच्याकडे दोन प्रकारच्या थाळ्या आहेत. म्हणजे एक सेम थाळी आहे पण ती फक्त दोन याच्यामध्ये विभागली गेली आहे.
येस,
एक स्पेशल थाळी आणि एक पिठलं भाकरी, साधी पिठलं भाकरी, कैलास पिठलं भाकरी.
विभागलेले आहे. साधे थाळी. येस येस.
तर मग आता पिठलं भाकरी आणि कैलास थाळी पिठलं भाकरी याचे रेट्स काय आहेत?
बघा, ही जी थाळी आहे ही कैलास स्पेशल थाळी आहे.
हां. बरं.
ही 250ला आहे.
ओके.
आणि साध्या थाळीमध्ये फक्त बेसन, भाकरी, कढी आणि भात आणि पापड इतकं असते.
हां. एवढंच. ओके.
इतर कुठलाही पदार्थ नाही.
ती कितीला आहे?
ती 240ला आहे.
बरं, ठीक आहे. इथे पाहू शकता तांब्याच्या भांड्यामध्येच कंपल्सरी पाणी सर्व्ह केलं जातं. जितके किती मेंबर्स असतील तेवढ्या प्रत्येक मेंबरसाठी एक तांब्या आणि एक फुलपात्र असं सर्व्ह केलं जातं पाणी. आता मला एक सांगा, किती ब्रांचेस आहेत आपल्या इथे? आता कैलास भेळ पुढचं आणि हे मागचं पिठलं भाकरीचं.
आमची येस.
तुम्ही आता ते वेगळं झालं असं म्हणालात, पण मग आता या व्यतिरिक्त किती ब्रांचेस आहेत आपल्या?
या व्यतिरिक्त आपली एकच ब्रांच आहे.
बरं.
पुणे सातारा रोड हायवेला लागूनच ती ब्रांच आहे. जेव्हा लोक सातारा साईडला पुण्यावरून जातात तेव्हा खेड शिवापूरचा टोल नाका क्रॉस केला की डाव्या बाजूलाच आमची ती नवीन शाखा आहे, शेल पेट्रोल पंपच्या जस्ट पुढे.
हम्म. हम्म. बरं. बरं. तिथलेही चार्जेस वगैरे सेमच आहेत?
सेम आहे, तिथलेही चार्जेस सेम आहेत.
बरं.
आणि तिथे जेवणाची आणि स्नॅक्सची सोय एकाच हॉटेलमध्ये केलेली आहे.
बरोबर. म्हणजे पूर्वी कैलासला होती तशी.
येस,
ओके, ठीक आहे. आणि आता आपण कस्टमर्सचा फीडबॅक घेऊयात की साधारणतः त्यांना कसं वाटतं इथलं फूड.
अवश्य अवश्य.
आपण बोलूयात कस्टमर्स बरोबर. चला. नमस्कार सर, थोडं डिस्टर्ब करते तुम्हाला, पण साधारणतः किती वर्षापासून येतो आपण इथे जेवणासाठी?
मी साधारण 5 ते 6 वर्ष झाले असेल.
बरं. आवडतं आपल्याला इथलं फूड?
रेग्युलर रेग्युलर आवडतं.
बरं.
मी नेहमी येतो.
बरं.
फॅमिलीला फार कमी घेऊन येतो आणि मी मित्रपरिवाराबरोबर जास्त येतो ॲक्च्युली, कारण माझा रूट नेहमी रेग्युलर ट्रॅव्हलिंगचा आहे.
जास्त. बरं.
कोल्हापूरपर्यंत माझं भरपूर ट्रॅव्हलिंग होतं, कोल्हापूर बेळगावपर्यंत.
बरं.
त्यामुळे डेफिनेटली पुण्याला जाताना मी इथे जेवूनच पुढे जातो.
बरं. आवडतं सर्वांना जेवण इथलं.
फार आवडतं मला, स्पेशली पिठलं भाकरीसाठी येतो इथे.
मॅडम, तुम्हाला कसं वाटतं? <laughs> ओके. हो सर. तुम्हाला कसं वाटतं दादा?
छान.
Okay, thank you.
आणि स्पेसिफिकली तुम्हाला काय आवडतं जास्त इकडचं?
आता जसं मी सांगितलं, पिठलं भाकरीच आहे आणि त्याच्याबरोबरच जो काही मसाले भात आहे तो त्याच्यावर तूप टाकून फारच उत्तम लागतो तो.
बरं. बरं. बरोबर.
आणि बऱ्याच म्हणजे असं वाटतं की महाराष्ट्रीयन संस्कृती आपण जे जपायला हवी होती तर त्याचा मूळ प्रत्यक्षात आपल्याला ते आवर्जून जाणीव होते ते आल्यावर की नाही आणि महाराष्ट्रीयन असल्याचा तो अनुभव जो आहे तो सातत्याने मिळतो, ते जेवताना फार जाणवतो मला.
हां, हां, हां. बरोबर. इथे जेवताना येतो. ओके. बरं, बरं, बरं. <laughs> Thank you sir. आता आपण इथे काउंटरवर देखील आलेलो आहोत. काउंटरवर इथे पाहू शकता, हे विक्रीसाठी ठेवलेले आहेत शेंगदाण्याचे लाडू आणि साबुदाणा लाडू. ह्याच्यामध्येही 5च असतात आणि यात देखील 5च आहेत. साधारणतः रेट काय आहे दादा याचा?
हा साबुदाण्याचा लाडू आहे, गावरान म्हशीच्या तुपाने बनलेला आहे.
हां. बरं.
तर गावरान म्हशीचं तूप आणि हा 100 रुपयाला आहे.
गावरान म्हशीचं तूप. बरं. 100 रुपयाला 5. हे म्हणजे हे पॅक पूर्ण.
हा 5 लाडू येतात. येस, एक पॅकेट हे 100 रुपयाला आहे.
ओके.
आणि हे शेंगदाण्याचे लाडू आहेत, शेंगदाणे आणि गूळ यांनी बनलेला हा लाडू आहे.
बरं.
हा 50 रुपयाला आहे.
बरं. ओके. 5 लाडू.
5 लाडू.
ठीक आहे. ओके. Thank you.
कसा वाटला मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा आवर्जून कैलास भेळ आणि कैलास गार्डनला भेट द्या. Thank you.